धुमस्ते नेपाळ आणि मग नेपाळचा शेकडो वर्षांचा राजेशाहीचा इतिहास. आज नेपाळमध्ये एकतर पर्वतीय प्रदेश, हिमालयाच्या कुशीत वसलेला हा एक छोटासा आपल्या भारताचा शेजारी देश. काठमांडू राजधानीचं शहर आणि शेकडो वर्ष इथल्या लोकांनी राजेशाही स्वतःहून मंजूर केलेली. पण त्यानंतर 2008 साली लोकशाही मान्य करून नेपाळचा कारभार एका लोकशाही राज्याप्रमाणे व्यवस्थित सुरू होता. परंतु ही जी काही राजेशाही या नेपाळला लाभली होती, वीरेंद्र शाह, त्यांचे चिरंजीव दीपेंद्र कुमार, त्यांचे एक काका जे उत्तराधिकारी ठरले नंतर धीरेंद्र शाह, काय घडलं? हा राजेशाहीचा इतिहास नक्की काय आहे आणि त्याच्याविषयी सांगितली जाणारी आणि जवळपास नेपाळमध्ये सर्वमान्य असलेली या राजेशाही घराण्याबद्दल एक छोटीशी कहाणी. 2001 साली नक्की काय उलथापालथ झाली, नेपाळमध्ये नक्की असं काय घडलं? जे घडलं ते तसं पाहिलं तर पेपरमधून पण येऊन गेलेलं आहे, बातम्यांमध्ये दाखवलं गेलेलं आहे. तसा तो इतिहास सर्वज्ञात आहे, परंतु बऱ्याचशा सामान्य लोकांना नक्की काय घडलं हे काही माहीत नाही. या राजघराण्याचा इतिहास, नेपाळवरती या राजेशाही खानदानाचं राज्य सुरू होतं आणि मग अत्यंत विलासी प्रवृत्ती, जनतेकडं पाहायचे नाही असं नाही, पण खरोखर राजासारखं जीवन जगण्याकडे या कुटुंबाचा कल होता. त्यातून मग सगळ्या कुटुंबांनी कधी कधी असं एकत्र आलं पाहिजे, 6 महिने वर्षातनं 1-2 दिवस सगळ्यांनी एकमेकांना भेटलं पाहिजे, असा एक अलिखित फतवा असायचा. आणि मग त्या 2 दिवसात राजविलासी जगणं काय असतं हे त्यांच्या आसपासचे सगळे लोक, कामाला असलेले नोकर चाकर, नेपाळमधल्या त्या राजेशाही थाटाच्या राजमहालाच्या आसपास राहणारी लोकं हे सगळं अनुभवायचे. म्हणजे या कुटुंबातल्या लोकांनी एकत्र येऊन 2 दिवस मौज मजा करणं, पार्टी करणं, त्या महालामध्ये होणारा हल्लागुल्ला, या गोष्टी काही नवीन नव्हत्या त्या लोकांना. अशीच एक जून महिन्यातली संध्याकाळ, 2 दिवस सगळ्यांनी एकत्र यायचं ठरलेलं आणि पाहुण्यांची लगबग त्या महालामध्ये सुरू झाली. नोकर चाकर सगळ्यांचं आदरातिथ्य करण्यात, सर्वांना welcome करण्यात, स्वागत करण्यात, प्रत्येकाला त्याची काय व्यवस्था आहे हे सगळं सांगण्यात, खाद्यपदार्थांची रेलचेल, त्यानंतर पार्टीची तयारी, असं सर्व काही या महालात ज्या ज्यावेळी हे कुटुंब एकत्र यायचं, सगळी भावंडं, सख्खी, चुलत, मावस, मामे, आत्ते असे सगळे ते शहा कुटुंबीय सर्वांना आमंत्रित करायचे. आणि तसं पाहिलं ना तर सगळे नातेवाईकसुद्धा आनंदाने एकोप्याने 2 दिवस तिथं घालवण्यासाठी यायचे. एखादा उत्सव, एखादा सण साजरा केल्याप्रमाणे त्या महालातलं वातावरण बदलून जायचं. आणि मग हे दीपेंद्र कुमार, वीरेंद्र कुमार शहा यांचे चिरंजीव, पाहुण्यांची लगबग सुरू झाली, संध्याकाळची वेळ झाली आणि पार्टी सुरू होणार. परंतु पार्टीच्या आधीच दीपेंद्र कुमार यांनी त्यांना जे काही घ्यायचंय ते घेतलेलं. त्यामुळं पार्टी जशी सुरू झाली तशी आधीच थोडीशी नशा चढलेले, जे काही त्यांनी घेतलं असेल, आता ते राजविलासी पेय, त्याच्याविषयी आपण सामान्यांनी काय बोलायचं. दीपेंद्र कुमार यांची पार्टी जरा अधिकच रंगली असं म्हणायला हरकत नाही. सगळे काका जमलेत, मामा जमलेत, काकांची मुलं जमली आहेत, त्यांचे आई-वडील आहेत. त्यापैकी ऐश्वर्य शहा या लवकर आल्या, परंतु वीरेंद्र शहा करता करविता, त्या घरातला करता पुरुष, राजघराण्याचा मुख्य पुरुष असं म्हणलं तरी काही हरकत नाही, ते थोडे उशिराच आले. त्यांना यायला उशीर झालेला, पार्टी रंगलेली आणि दीपेंद्र कुमार यांची तर पार्टी, मुख्य पार्टी सुरू व्हायच्या आधीपासूनच त्यांचा एक स्वतःचा माहोल त्यांनी सुरू केला होता.
अर्थात राजघराणं, पूर्ण नेपाळवरती राज्य करणारं घराणं, म्हणजे तुम्ही विचार करा की आपण जी इतिहासामध्ये वाचली आहे राजेशाही, राजे लोकांचं राहणीमान, जगणं, हे आपण जे काही वाचलं आहे, ब्रिटनच्या महाराणीबद्दल आपण वाचलं आहे, तशाच तितक्याच थाटात जगणारं हे पण राजघराणं. त्यामुळं त्यांचा तो थाट, त्यांचं राहणीमान हे किती उंचीवरचं असेल याची आपण कल्पनाच करू शकत नाही. अशा राजविलासी राजघराण्याच्या एकत्र आलेल्या लोकांमध्ये होणारा हा उत्सवासारखा सोहळा, ज्याला आपण आता मॉडर्न लँग्वेजमध्ये पार्टी असं म्हणतो, गेट टुगेदर म्हणतो, पण ते तर दरवर्षी वर्षातनं एक 2-3 वेळा असे एकत्र यायचे. हे दीपेंद्र कुमार हे जे चिरंजीव होते वीरेंद्र शहा यांचे, हे त्यातल्या त्यात अत्यंत विलासी प्रवृत्तीचं अर्भक, म्हणजे त्या घरातला हा एक मुलगा. आता सगळंच तुमच्या हाताशी आहेत गोष्टी म्हटल्यानंतर आपण पाहतो थोडीफार प्रगती झाली, थोडीफार चांगली नोकरी मिळाली तर थोडीशी विलासी प्रवृत्ती लोकांची कशी वाढते हे आपण सामान्यांमध्ये सुद्धा अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. आता हे तर राजघराणं. आज नेपाळमध्ये जो उद्रेक आहे, तरुणाईला जी सवय लागली होती फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, मोबाईलवरती तासनतास वेळ घालवणारी नेपाळमधली सगळी तरुणाई, आणि अचानक ही सगळी ॲप्स नेपाळच्या त्या विभागात बंद करण्यात आली, अशी नियमावली तयार झाली. आणि मग हळूहळू धुमसत धुमसत याचा उद्रेक, प्रचंड उद्रेक झाला या तरुणाईचा. अर्थात नजरेसमोर दिसणारं हे जरी कारण असलं तरी त्याच्या मुळाशी बरीच अनेक कारणं आहेत. यानंतर झालेली राजकीय उलथापालथ, हे सगळं आपण नंतर या गोष्टीवरती चर्चा करूयात दुसऱ्या व्हिडिओत. या राजघराण्यामध्ये 2001 सालच्या या पार्टीमध्ये दीपेंद्र कुमार हे नशेत आहेत म्हणून त्यांच्या सगळ्या बंधू लोकांनी, आता हा व्यक्ती पार्टीचा विचका करू शकतो, त्याचं बोलणं अर्वाच्य चालू झालं आहे, म्हणून त्याला त्यांच्या खोलीमध्ये अक्षरशः उचलून नेऊन झोपवलं.
तास दोन तास दीपेंद्र कुमार यांच्या व्यतिरिक्त हॉलमध्ये सर्व नातेवाईक एकमेकांशी मस्तपैकी सल्ला मसलत, हल्ला गुल्ला, गप्पांचा फड, पार्टीचा आस्वाद घेणं, खायला केलेल्या पदार्थांचा यथोचित आस्वाद घेणं आणि मग एकमेकांशी असलेले ऋणानुबंध, त्यामधून निघणाऱ्या गप्पा, त्यामधून होणाऱ्या चर्चा, असे सगळे मस्त पार्टी रंगात आलेली. आणि 2-3 तासाचा कालावधी गेल्यानंतर दीपेंद्र कुमार यांना त्यांच्या रूममध्ये झोपवल्यानंतर साधारणतः 2.5 ते 3 तासांनी दीपेंद्र कुमार हे पुन्हा हॉलमध्ये दाखल झाले. पण आत्ता या हॉलमध्ये दाखल होणं, थोडीशी नशा केल्यानंतर, थोडासा आराम केल्यानंतर हे त्यांचं त्या हॉलमध्ये येणं थोडंसं वेगळं वाटलं. कारण त्यांनी अंगावरचे कपडे बदलले होते, आर्मीचा पेहराव त्यांनी केला होता, डोळ्याला मस्तपैकी एक काळा गॉगल लावला होता आणि हातामध्ये बंदूक होती. अर्थात आधीच नशा केलेली, त्यामध्ये थोडेसे चिडचिडा स्वभाव त्यांचा झालेला. त्यानंतर सगळे नातेवाईक एकत्र जमले, त्यांच्याशी कोणाशी पटत होतं कोणाशी नाही पटत होतं, त्यामधून जी काही नशा करायची ती जास्त झालेली. आणि मग काही भाऊ लोकांनी, सख्या चुलत अशा सगळ्या भावंडांनी पार्टीचा विचका नको म्हणून त्यांना रूममध्ये नेऊन झोपवलेलं. पण या 2.5-3 तासानंतर त्यांना थोडा आराम मिळाला, थोडीशी नशा उतरली असं वाटलं आणि मग ते तयार होऊन परत पार्टीला जॉईन होण्यासाठी खाली आले. हातातली बंदूक पाहता क्षणीच त्यांचे काही नातेवाईक थोडेसे घाबरले, पण त्यांनी पार्टीच्या हॉलमध्ये येईपर्यंत स्वतःला शांत ठेवलं आणि थोडासा कानोसा घेतला की आपले वडील कुठे आहेत, वीरेंद्र शहा कुठे आहेत. ते पार्टीत उशिरा आले होते, सगळ्या नातेवाईकांशी त्यांच्या गप्पा चालू होत्या, छानपैकी ते पण रमले होते सगळ्या नातेवाईकांमध्ये. आणि मग या दीपेंद्र कुमार यांच्या त्या नशिल्या डोक्यातनं ट्रिगरवर बोट गेलं आणि त्यांनी आपल्या वडिलांवर बंदूक रोखून धडाधड 2-3 गोळ्या त्यांच्यावरती झाडल्या. वीरेंद्र कुमार जमिनीवर कोसळले. मध्ये जे जे नातेवाईक गेले त्या त्या त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना दीपेंद्र कुमार यांनी गोळ्या घालून ठार केलं. पाहता पाहता 12 ते 13 लोक कुटुंबातली या दीपेंद्र कुमार यांच्या बंदुकीतल्या गोळीची शिकार झाली. साल 2001.
जून महिना म्हणजे पार्टीला बोलावलं नातेवाईकांना आणि त्यांना जीवाला मुकावं लागलं अशी अवस्था. 12 ते 13 तिथं मृत पावलेल्या व्यक्तींमुळं सगळंच वातावरण बदललं. आईला वाटलं आपलं लेकरू आपल्यावरती तरी काही करणार नाही, आपल्याला काही हल्ला करणार नाही, आपल्याला मारू शकत नाही, शेवटी ते आपल्या पोटचं लेकरू आहे. या आत्मविश्वासाने त्यांच्या मातोश्री त्याला अडवायला गेल्या. यापूर्वी ज्यांनी ज्यांनी अडवायचा प्रयत्न केला त्या सर्वांना त्यांनी गोळी घालून ठार केलं होतं. आईसुद्धा आपल्याला आता अडवते हे पाहून ते नशिली डोकं हे विसरून गेलं की ही आपली आई आहे. त्यांनी आईवर पण बंदूक रोखली आणि तिला एक गोळी मारली, जिन्यावरनं ती खाली कोसळली आणि आईसुद्धा त्यांची मृत पावली. बघता बघता दीपेंद्र कुमार यांचं सगळं कुटुंब हे मृत पावलं त्यांच्याच या नशेमध्ये केलेल्या गोळीबारामध्ये. थोडीशी शांतता झाली. दीपेंद्र कुमार बाहेर गेले, लॉनमध्ये गेले आणि तिथेसुद्धा एक गोळीचा आवाज झाला. सगळे लपून बसलेले नातेवाईक बाहेरून बघतात अंगणात त्या लॉनमध्ये दीपेंद्र कुमार पडलेले तिथे, म्हणजे त्यांनी त्या बंदुकीतली एक गोळी स्वतःवर झाडून घेतली. रक्तबंबाळ अवस्थेत, जखमी अवस्थेत दीपेंद्र कुमार यांना दवाखान्यात नेलं. इतर सगळे 12-13 लोक तर तिथे मृत पावलेले त्याच दवाखान्यात पोचवलं होतं. कोणाचे श्वास चालू असतील तर त्यांना उपचार सुरू करावेत अशा उद्देशाने सगळं राजघराणं रक्ताच्या थारोळेचे थारोळे तिथे त्यांच्या हॉलमध्ये पार्टीचा माहोल सगळा बदलून गेला होता. 2001 सालची ही गोष्ट. दीपेंद्र कुमार यांचे श्वास चालत होते, परंतु हॉस्पिटलमधले सर्व बेड, तसं ते छोटं हॉस्पिटल नेपाळमधलं, परंतु राजघराण्याला तिथंच न्यायची व्यवस्था, काही झालं तर त्या हॉस्पिटलमध्ये ते घेऊन जायचे लोक, म्हणून तिथं जेवढ्या कॉट असतील 12-14 कॉट त्या भरल्या होत्या. शेवटी दीपेंद्र कुमार यांच्याच बंदुकीच्या गोळीने आणि त्यांनीच मारल्यामुळं मृत पावलेल्या त्या व्यक्तींमुळं सगळ्या कॉट ऑक्युपाय झाल्या होत्या. दीपेंद्र कुमार यांना ठेवण्यासाठी कुठलाही तिथे पलंग, खाट काहीही अवेलेबल नव्हतं आणि म्हणून दीपेंद्र कुमार यांना जमिनीवर एक गादी अंथरली गेली आणि त्याच्यावर त्यांना झोपवून त्यांच्यावर उपचार सुरू झाले. आता हा राजशाही राजघराण्याची आपली सगळी सत्ता, हे सगळं घडलं तरी त्या राजगादीवरती कुणाचं तरी नाव हवं आहे, म्हणून अर्धवट बेशुद्ध अवस्थेत असलेले, जखमी अवस्थेत असलेले दीपेंद्र कुमार यांनाच नेपाळचा राजा म्हणून घोषित केलं गेलं. 2-3 दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि त्या काळात रंगलेली चर्चा, दीपेंद्र कुमार यांना एका त्यांना आवडलेल्या नेपाळी मुलीशी लग्न करायचं होतं.
राजविलासी घराण्यातला तो एक राजबिंड व्यक्तिमत्व असलेला मुलगा. परंतु वीरेंद्र कुमार आणि ऐश्वर्य त्याच्या आईवडिलांना हे मान्य नव्हतं. त्या ठिकाणी नातं बनवणं, त्या ठिकाणी आपले सगळे लग्न करून दोन कुटुंबांचं मिलन होणं हे त्यांना योग्य वाटत नव्हतं. तितक्या पात्रतेचं ते कुटुंब नाही असा काहीतरी त्या आईवडिलांनी या मुलाला सांगितलं होतं आणि ती गोष्ट त्याच्या डोक्यातनं जात नव्हती. आणि राजघराण्यातला असूनसुद्धा मला ऐश्वर्यामध्ये लोळण्यासाठी पुरेसा पैसा दिला जात नाही, मला पाहिजे तेवढे राजघराण्यातले हक्क आणि अधिकार दिले जात नाहीत आणि याला कारणीभूत माझे वडील आहेत, ही एक कल्पना त्यांच्या डोक्यात अगदी फिट बसलेली होती. म्हणजे आपला जन्मदाता हाच आपला दुश्मन आहे अशा काहीतरी विचित्र मानसिक अवस्थेत दीपेंद्र कुमार रोजचं आयुष्य ओढत होते, जगत होते. हा मी शब्द मुद्दाम वगळलाय. असं ओढत ओढत मेंदू कुरतडत कुरतडत जगणारा हा नशा करणारा मुलगा दीपेंद्र कुमार शाह यांनी अख्खं राजघराणं उद्ध्वस्त करून टाकलं. पूर्ण राजघराणं रक्ताचे पाट त्या महालात वाहिलेत 2001 साली. त्यानंतर 3 दिवस बेशुद्धावस्थेत, अर्धवट जखमी अवस्थेत असलेल्या दीपेंद्र कुमार यांनाच राजा घोषित करून 3 दिवस नेपाळचा कारभार कसा तरी सुरू होता. चौथ्या दिवशी त्यांचाही मृत्यू झाला. उपचारांना प्रतिसाद मिळाला नाही, रक्तस्राव खूप झाला आणि दीपेंद्र कुमार शहा ज्यांच्यावरती घरातील 12 ते 13 लोकांच्या गोळी घालून खून केल्याचे आरोपसुद्धा होते, अशा व्यक्तीचं सुद्धा चौथ्या दिवशी निधन झालं. अख्खा नेपाळ शोकसागरामध्ये बुडून गेला. कित्येक लोकांनी आपल्या राजघराण्याचं दुःख म्हणून मुंडन पण केलं. या सगळ्यांच्या अंत्यविधीला प्रचंड जनसागर लोटला. त्यांचे 3 नंबरचे काका धीरेंद्र कुमार यांना नंतर मग राजा म्हणून घोषित केलं आणि काही वर्ष नेपाळचा कारभार राजेशाहीमध्ये सुरू झाला. परंतु 2008 साली पुन्हा काहीतरी उठाव झाला आणि जनतेकडून लोकशाहीची मागणी झाली आणि मग नेपाळने लोकशाही स्वीकारली. असा हा छोटासा एक इतिहास आहे. या इतिहासाला जोडून ज्या पद्धतीने नेपाळचं राजघराणं हे एकाच दिवशी त्यांच्याच कुटुंबातल्या एकाच व्यक्तीने बंदुकीतनं गोळ्या झाडून सगळ्यांना ठार केल्यामुळं अख्खं राजघराणं संपुष्टात आलं. एक जनरेशन पूर्ण संपली, जी 10वी पिढी होती. या 10व्या पिढीच्या आपण पहिल्या पिढीपर्यंत मागे जर गेलो तर तो 250 ते 325 वर्षाचा काळ.
त्यावेळेस या घराण्यातला जो कोणी राजा होता तो असाच जनतेमधली सुखदुःख बघण्यासाठी बाहेर पडला होता. तेव्हा त्याला एक साधू भेटले. त्या काळात साधू किंवा कवी लोक, गायक लोक, राजमहालात येणारा असा काहीतरी एक अप्रूप कला असलेली व्यक्ती कोणीही असो, या लोकांना खूप महत्त्व होतं. साधू संतांना सुद्धा खूप महत्त्व देत होते राजे लोक. त्या साधूला पाहून ह्या राजाने त्या साधूला दह्याची कटोरी ऑफर केली. एक कटोरी भरून दही त्या साधूंना खाण्यासाठी दिलं. साधू ओंजळीत जेवढं मावतं तेवढंच खाऊन जगणारी व्यक्ती, आध्यात्मिक व्यक्ती आणि प्रचंड ज्ञानसागर त्यांच्याकडं असतो असा तो काळ होता. आणि त्यामध्ये हे साधूसुद्धा खूपच प्रसिद्ध असे होते. राजाने दिले म्हणून त्यांनी त्या कटोरीमधलं थोडंसं दही खाल्लं आणि बाकीची कटोरी राजाकडं परत दिली. अर्थात जेव्हा अशी अध्यात्मात पोहोचलेली व्यक्ती एखादी गोष्ट चाखून तुमच्याकडे देते तेव्हा अध्याहृतरित्या त्याच्यामध्ये असं अपेक्षित असतं की उरलेलं दही त्या साधुसंतांनी जरी चाखलेलं असलं तरी ती कटोरी त्या राजाने संपवणं अभिप्रेत असतं. पण राजाला थोडीशी घमेंड होती. इतर राज्यामध्ये असं घडत होतं, इतर राजे लोकांनी असं चाखलेलं, साधुसंतांचं खाल्लेले काही काही अशा गोष्टी पण आहेत. त्या साधूच्या समोरच या राजाने, म्हणजे या आपल्या दीपेंद्र कुमार शाह यांच्या पूर्वजांनी 9 पिढ्या आधी आणि दीपेंद्र कुमार यांची 10वी पिढी, त्या व्यक्तीनी ती दह्याची कटोरी सरळ खाली जमिनीवर सांडली, रिकामी केली आणि कटोरी फेकून दिली. ही रिकामी करताना पायाची 10च्या 10 बोटं त्या दह्याने भिजली. ते पाहून साधूंनी त्यांच्याकडे एक नजर टाकली आणि ह्या आपल्या राजाला त्यांच्या मनात थोडासा राग उत्पन्न झाला त्या साधूच्या मनात की काही झालं तरी हे दही तू मला चाखायला दिलं होतंस, उरलेलं तू जमिनीवर टाकणं हे मला अपेक्षित नव्हतं. एकतर तू त्या अन्नाचा अपमान केलायस, त्यातून तू ते पायदळी तुडवतोयस, तुला हे टाकताना सुद्धा तारतम्य नाही आहे, तुझ्या पायाची 10च्या 10 बोटं त्या दह्याने भिजली आहेत, म्हणून त्यांनी एक शाप दिला. तो शाप असा होता की हे राजा, मी तुला आता शाप देतोय तो असा आहे की तुझ्यापासून फक्त 10 पिढ्या तुझं राजघराणं सुरू राहील, त्यानंतर तुमचा राजघराण्यातला एकही माणूस शिल्लक राहणार नाही.
तुझी 11वी पिढी जन्मच घेऊ शकत नाही. आणि हीच ती 10वी पिढी, त्या 10व्या पिढीचा शेवटचा अंकुर हा दीपेंद्र शाह, ज्याने त्या 9व्या पिढीतल्या लोकांना सगळ्यांना तर मारलंच, म्हणजे जे काही सख्खे लोक होते त्या सगळ्यांना त्यांनी मारलं, स्वतःच्या आईवडिलांचा सुद्धा खून केला गोळ्या घालून. असा हा तरकटी डोक्याचा दीपेंद्र कुमार शाह. एका आवडलेल्या मुलीशी लग्न करू दिलं नाही अशा फालतू राग डोक्यात घेऊन जगणारा हा आत्ताच्या युगातला सायकिक माणूस असंच मी तर म्हणेन. म्हणजे मनावर खूप मोठा परिणाम झालेली व्यक्ती, ज्याला what is right and what is wrong हे सुद्धा कळलं नाही. देवाने सर्व काही भरभरून दिलं होतं, पण त्यांनी ते सर्व काही एक बंदूक हातात घेऊन पार्टीच्या दिवशी, ज्या दिवशी सगळेजण गेट टुगेदरचा आनंद मनवत होते, त्या पार्टीचा दिवस त्यांनी पूर्ण घराणं नष्ट करण्याचा दिवस ठरवला आणि इतिहासामध्ये त्याची नोंद झाली. अशी ही नेपाळची राजघराण्याची कहाणी आणि हा त्याच्यामागं दिलेला हा शाप. आता हा शाप दिला का नाही दिला, तो साधू त्या राजाला भेटला होता का नाही भेटला होता, याच्यामध्ये आपल्याला खोलात जाण्याची काहीही गरज नाही. याच्यातून काय घ्यायचंय ते आपण घ्यायचंय. राजघराण्यामध्ये सुद्धा अशा प्रवृत्तीची माणसं जन्म घेतात आणि त्यांचं हे तरकटी डोकं पूर्ण घराणंसुद्धा नष्ट करू शकतं, हे घडलेला सत्य इतिहास आहे. त्यामुळं साधू भेटला होता, दही खाल्लं, दही सांडलं राजानी, त्याला शाप मिळाला का नाही मिळाला, ह्या कल्पनांमध्ये आपण जाण्याची, खोलात जाण्याची गरज नाही. परंतु जे घडलं त्याच्याशी तो जर शाप आपण कम्पेअर करून बघितला तर it was perfectly right, कारण ही 10वी पिढी होती आणि ती तिथे संपली. 11वी पिढी पुन्हा त्या गादीवर बसण्यासाठी कोणीही सख्खं माणूस जिवंत राहिलं नाही. चुलत काका होते त्याचे धीरेंद्र, त्यांनी थोडे दिवस राज्य केलं आणि 2008ला पुन्हा उठाव झाला आणि लोकशाही आली. आज या तरुणाईला ही सगळी ॲप बंद केल्यानंतर मोबाईलमध्ये रमण्यासारखं काहीही राहिलं नाही आणि हाताला काम नाही. पर्वतीय प्रदेश, इंडस्ट्रियलायझेशन कमी आहे तिकडं. अशा परिस्थितीमध्ये भरकटलेली डोकी म्हणजे हजारो दीपेंद्र कुमार हे घरातून बाहेर पडले आणि त्यांनी संसद भवनावर ताबा मिळवला. ज्या गोष्टी श्रीलंकेमध्ये आपण पाहिल्या, ज्या गोष्टी बांगलादेशमध्ये घडलेल्या आपण पाहिल्या, in the same way, same pattern हा नेपाळमध्ये सुद्धा घडलं आहे. आता हे घडलं आहे का कुठल्या राष्ट्रांनी घडवलं आहे हे सुद्धा विचारमंथनाची गोष्ट आहे.
आणि त्याच पद्धतीने त्याच पावलावर पाऊल टाकत काही प्रयत्न आपल्या भारतातल्या शहरांमध्ये सुद्धा नक्की होत आहेत. आता अर्थात आपल्याकडच्या सिक्युरिटीने ते हाणून पाडलेले आहेत, तो भाग अलाहिदा, पण काही ना काही आग अशाच पद्धतीने या आपल्या लोकशाही असलेल्या मोठ्या देशामध्ये, भारत देशामध्ये, या भारत देशाला टार्गेट करून अशी काही उलथापालथ करण्याचा प्रयत्न नक्की होऊ शकतो, असे सुद्धा आपल्याला सिग्नल मिळत आहेत. त्यामुळं आपल्या तरुणाईने थोडंसं सतसत विवेकबुद्धी जागृत ठेवून वागलं पाहिजे. कोणत्या प्रकारच्या अफवा, कोणत्याही प्रकारचे सरकारी निर्णय ते झाल्यानंतर डोकी भडकू दिली नाही पाहिजेत. कोणीही दोन समाजात, चार समाजात तेढ निर्माण करत असेल तर ती तेढ निर्माण होऊ द्यायची नाही. सामंजस्य ठेवायचं आहे. स्वतःचा सुशिक्षितपणा कुठेही गहाण ठेवल्यागत कोणीही दीपेंद्र कुमार बनण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे. अन्यथा ज्या पद्धतीने नेपाळमध्ये घडतंय ती पद्धतीने आपल्या भारतात घडायला जास्त वेळ लागणार नाही. नेपाळ हा धुमसला गेला. संसद भवन, सुप्रीम कोर्ट याच्यावरती डायरेक्ट अटॅक केला तरुणांनी. ते जाळण्यासाठी सुद्धा मागं पुढं पाहिलं नाही. प्रचंड सरकारी मालमत्तांचं नुकसान केलं गेलं आणि शेवटी राजकीय उलथापालथ. नेपाळच्या राजघराण्याची ही छोटीशी कहाणी जी मला ज्ञात झाली होती ती तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी खरं पाहिलं तर हा व्हिडिओ. परंतु त्याच अनुषंगाने तिथं होणारी ही राजकीय उलथापालथ आणि त्याचे होणारे नेपाळवरचे परिणाम, त्यानंतर होणारे ते भारत देश आणि नेपाळ यांच्यातले जे काही संबंध आहेत त्याच्यावर होणारे परिणाम, तिथल्या राजे लोकांना, तिथल्या पंतप्रधानांना तो देश सोडून जाण्यासाठी कंपेल करणारी ती तरुणाई, म्हणजे यांच्या तावडीत जर सापडले तर ते जिवंत राहू शकले नसते. ज्या पद्धतीने शेख हसीना या बांगलादेशच्या पंतप्रधानांना देश सोडून जाण्यास उद्युक्त केलं तिथल्या लोकांनी, त्याच पद्धतीने नेपाळच्या या राज्यकर्त्यांवर सुद्धा हल्ले झालेत, त्यांच्या अधिकृत निवासस्थानावर हल्ले झालेत, त्यांना तिथं राहणं मुश्किल केलं गेलं आणि नंतर सत्तापालट झालेलं आहे. राजघराणं कशा पद्धतीने जगत असतं, पूर्वीची राजेशाही कशी होती, जनतेच्या मनामध्ये त्या राजांच्या विषयी किती प्रेम होतं, जनता स्वतः कशी राजेशाही मागायची आणि तो राजासुद्धा जनतेला कसे प्रेमाने वागवायचे, तथापि कधीकधी ते राजे लोक कसे एकत्र येऊन विलासी जीवन जगायचे, एकमेकांच्या नातेवाईकांना धरून, एकमेकांच्या नातेवाईकांना बोलवून त्यांच्यासोबत काही अशा मोठ्या मेजवानीचा आस्वाद घेणं, 2-3 दिवस मजेत घालवणं, हा प्रकार त्यांच्याकडे कसा चालायचा, हे सगळं या गोष्टीद्वारे तुमच्या मनापर्यंत पोहोचवायचं होतं मला.
वीरेंद्र शहा आणि ऐश्वर्या शहा यांचा तो अकाली मृत्यू, स्वतःच्याच पोटच्या पोराकडनं गोळ्या खाऊन मरावं लागणं, इतकं वाईट नशीब घेऊन ती दोन मायबाप जन्माला आले होते, असंच मला खेदजनक वाक्य वापरावं लागतंय. म्हणजे आपल्याच अपत्याकडनं आपल्याला बंदुकीतल्या गोळीनी मरण येणार आहे हे स्वप्नातसुद्धा त्यांना कधी वाटलं नसेल. आणि तेही एकत्र जेव्हा कुटुंब आलेलं आहे, सगळे इकडचे तिकडचे आपले सर्व नातेवाईक ज्या दिवशी आपल्या महालामध्ये एकत्र बोलावले आहेत त्याच दिवशी त्या महालात रक्ताचे पाट व्हावेत. पूर्ण शहा कुटुंबियांच्या रक्ताने अख्खा महाल धुतला गेला, इतकं सगळं रक्तपात झालेलं आहे त्या दिवशी. या दीपेंद्र कुमार यांचं हे जे काही कृत्य आहे ते अगदी इतिहासातनं कधीही कुणीही पुसून काढू शकत नाही. म्हणजे एखाद्या घरातल्या मुलाचं जर त्याच्या इच्छेविरुद्ध काही घटना घडल्या तर त्याचं डोकं किती फिरू शकतं याचं हे ज्वलंत उदाहरण म्हणजेच नेपाळचं हे राजघराणं. वीरेंद्र शाह, ऐश्वर्या शाह यांचा हा मृत्यू मुलाच्या बंदुकीतल्या गोळीनी व्हावा आणि इतर नातेवाईकांनासुद्धा मध्ये येत आहेत, मी बापाला मारणार आहे, तुम्ही मध्ये येणारे कोण असं म्हणून त्यांनासुद्धा मृत्यूच्या दाढेत ढकलणारा हा तरकटी डोक्याचा दीपेंद्र कुमार राजघराण्यातला मुलगा. जर तुम्हाला ही नेपाळची कहाणी माहीत असेल तर ठीक, ज्यांना माहीत नाही त्यांनी ऐकली असेल, आवडली तर नक्की ती एकमेकांमध्ये SHARE करा. का तर अशी प्रवृत्ती पुन्हा कुठं भारत देशात जन्माला येऊ नये आणि अशा प्रवृत्तीने कुठल्या घरात जर कोण वागत असेल तर त्यांनी थोडंसं तारतम्य बाळगून आपल्या आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे, परंपरेप्रमाणे थोड्याशा सामंजस्याने जगावं कसं हे शिकावं, म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच.